सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पत्रकारांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारिता केल्यास राज्यकर्त्यांना झुकवण्याची व समाज घडवण्याची ताकद पत्रकारांच्या लेखणीत आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी शनिवार सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. येथील सरगम मंगल कार्यालयात शनिवार सहा जानेवारी रोजी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या परांडा शाखेच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार सुजितसिंग ठाकूर, माजी आमदार राहुल मोटे, माजी सभापती दत्ता साळुंके, माजी सभापती रणजित पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे जिल्हा प्रमुख पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, पांडुरंग माढेकर नायब तहसीलदार, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, मुकुल देशमुख, रमेश परदेशी, आरपीआय संजय बनसोडे, राहुल बनसोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष आदींची उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार म्हणाले, सोशल मीडिया काळात देखील वृत्तपत्रावर वाचकांचा विश्वास आजही कायम आहे. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे जगन्नाथ साळुंखे, आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करणारे भारत घोगरे, क्रीडा क्षेत्रात कार्य करणारे शिवाजीराव कदम, आदर्श शेतकरी पालक बबन नवले, दिव्यांग भूषण पुरस्कार तानाजी घोडके, तसेच वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान देणारे doctor Devdatt Kulkarni, doctor Anand More, doctor Sachin More यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक क्षेत्रातील कार्याबद्दल मुख्याध्यापक किरण गरड, कल्याण सागर माध्यमिक विद्यालय, मुख्याध्यापक रणजितसिंह काकासाहेब घाडगे, महात्मा गांधी विद्यालय, मुख्याध्यापक सुभाष वसंतराव जगताप पाटील, कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालय, बिभीषण रोडगे, संस्थापक अध्यक्ष बावची विद्यालय, मुख्याध्यापक सत्यजित घाडगे, जिजामाता प्राथमिक विद्यामंदिर, मुख्याध्यापक अंकुशराव जाधव, जिल्हा परिषद कन्या उच्च प्राथमिक शाळा, तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे शिवाजी कदम, जगन्नाथ साळुंके, भारत घोगरे आदींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बळीराम गंगणे यांनी करून उपस्थितांची मने जिंकली. यांच्यासह विविध पक्षाचे राजकीय नेते मंडळी, व्यापारी आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने ज्यांचा ज्यांचा गौरव झाला ते सर्व मान्यवर आणि उपस्थित विद्यार्थी मित्र हो.
बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं. हे वृत्तपत्र द्विभाषिक होतं, कारण त्यावेळेच्या राज्यकर्त्यांना इंग्रजी भाषा अवगत होती आणि त्यांना त्या वृत्तपत्रातून आपलं मत, समाजाचं मत.
दृष्ट्या लवकरच दिसेल. आनंद होतो अशा प्रकारे जेव्हा अपेक्षा व्यक्त केल्या जातात. अपेक्षा आपण त्याच्याकडूनच व्यक्त करतो ज्याला आपण ते कार्य करण्यासाठी सक्षम समजतो. आणि निश्चितच मला याचा आनंद आहे की तुम्ही सगळेजण तुमची सुरक्षितता माझ्या हातात सोपवलेली आहे आणि ज्या अपेक्षा तुम्ही व्यक्त करता वेळोवेळी पत्रकारांच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, ते निश्चितच मी यापुढे देखील पूर्ण करण्यात राहण्याचा कायम प्रयत्न करत राहील. बोलण्यासारखं भरपूर आहे, आणखीनही मान्यवर आहेत ज्यांचे मार्गदर्शन तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त मोलाचं ठरणार आहे. दोन शब्द बोलतो शेवटी. हे जे